यशोमती ताई, हा प्रश्न माझा आहे का? मग तुम्ही काय विचारताय? मग मला वाटतं उत्तर देऊ नका, असं नाही होणार. तुम्ही काय केलं इतके दिवस? हा मंत्री राहिले तुम्ही, काहीच केलं नाही तुम्ही, एक रुपया वाढवला नाही. प्रस्ताव केलाय, हा केलाय, काय प्रस्ताव केला तुमचा?
नाही, बरोबर नाही. बसा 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 बसा.
हा उठा उठा, काय करता? उठा उठा, वडेट्टीवार खाली बसा.
अहो, त्यांचं उत्तर पूर्ण होऊ दे ना. तुम्ही बसा, मला उत्तर तर ऐकून घेऊ दे.
25 15 देणार नाही कोणाला तुम्हाला. 25 15 नको आहे का?
बसा
25 15 पाहिजे, बसा खाली.
बसा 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 बसा, खाली बसा. अहो, मी उभा आहे, आता तरी बसा. विरोधी पक्ष नेते मी उभा आहे, बसा आपण. अहो, तुम्ही बसाल का? ही पद्धत आहे का? ही पद्धत आहे का? अध्यक्ष उभे असताना आपण बोलणं ही पद्धत आहे का? नाही, बसून घ्या. हे बघा, हे बघा, एक मिनिट बसून घ्या. सन्मान्य मंत्री महोदय.